कोणी परेशान नाही करत तुला, तू परेशान करते आम्हाला, आम्ही नाही करत. आणि शुभ सकाळ सगळ्यांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आरसा इथं आणि आरसा जरा आता पुसलेला आहे, त्यामुळे असं ते थोडंसं घाण दिसतंय. कुकर लावलेला आहे, बटाट्याची भाजी करायची आहे स्मॅश करून. काल बटाट्याची उपवासाची भाजी केली होती, आज स्मॅश करून भाजी करायची आहे. आता वाजलेत 9. दळण टाकायचंय बाजरीचं. मला आठवण दे ग दळण टाकायची. आ दळण टाकायचंय आठवणीने, कारण काही भाज्या आहेत अशा पातळ, त्यासोबत भाकरी छान लागतात, कालवण. तर आणि माझे व्हिडिओ गाऊनवरच असतात सकाळी सकाळी, मी काही ड्रेस वगैरे घालून बसत नाही. आता तुम्हाला प्रॉब्लेम असाल तर तुम्ही व्हिडिओ बघू नका. काय का तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हिडिओ बघू नका, कारण बरेचसे जण म्हणतात गाऊनवर व्हिडिओ बनवते, गाऊनवर व्हिडिओ बनवते. आता सकाळी सकाळी आपण नऊवारी थोडी नेसून बसणार आहे, त्यामुळे आहे तसं आहे. आणि कम्फर्टेबल कामासाठी तर कम्फर्टेबल आहे, त्याच्यामुळे मी गाऊनच घालत असते. सकाळी फ्रेश झाली की मी काही ड्रेस वगैरे घालत नाही. हां, नंतर आपलं बाहेर जायचं असलं किंवा मग मशीनच्या तिथं व्हिडिओ काढायचे असले त्यावेळेला मग मी ड्रेस वगैरे घालते, म्हणजे थोड्या वेळाने. आता तर स्वयंपाक वगैरे करायचा असतो, त्यानंतर कपडे धुवायचे. आता आमचं पाणी काही जास्त वेळ राहत नाही, पाणी गेलं पण आमचं सकाळी 8 वाजता येतं आणि गेलं ना 9, 9:15 वाजेपर्यंत पाणी जातं. त्या वेळेमध्ये सगळी कामं बरीचशी जी आहेत ना ती आवरून घ्यावी लागतात. भांडे, कपडे, आंघोळी, त्यानंतर फरशी पुसणं वगैरे हे त्या वेळेमध्ये एक 1.5 तासामध्ये आवरून घ्यावं लागतात. कुकरच्या शिट्टीचा आवाज जास्त येतोय. <laughs> चला पटकन स्वयंपाक करून घेते आता. बटाटी भाजी आणि चपात्या करायच्या. यहाँ पे बन रही है चाय, जो कि मैं पीती नहीं हूँ. यहाँ पे बन रही है सब्जी और ये है दूध उबाला हुआ. अभी इसमें डालेंगे टमाटो. कांदा थोड़ा सा भून चुका है. 1400 दिले ना तिनं. ते म्हणे जानीच्या पप्पानं ते पैसे भेटले म्हणे ते ते वर्षभराचे. ते नाही का वर्षभर काम केलं तुमचं ते जास्तीचं राहते ते इन्कम, ते भेटलं म्हणे बाई. हा, 15,000 रुपये. काय नाही, शाळेत भरासाठी मागितलं म्हणे ना.
ते म्हणे तिथं भेटते म्हणे कपडे. हा, उन्हातान्हाचं कपडे घ्यायला जा, पण आपल्याला ते पोट्ट्याचं थोडी ना समजणार आहे. त्याचे आवडीनच घ्यायला लागेल ना तिघाले. हा, पण मग ते तिथंच ना, इथं कुठं त्याची साईज वगैरे ते पोट्टेची. आतापासून कुठं हे करतं? हा, विचारा लागल ना. तो काय आतापासून सांगणार आहे का तिकीटचं? तुझ्या पगार झाल्यावरच जायचं आहे ना? जरासं थोडंसं प्लेटा बिटा काढून ठेवू जास्तीच्या. थोडं 2-4 दिवस घरी रिलॅक्स जरासं, मग जाता येईल. बटाट्याची भाजी झालेली आहे, आता करून राहिली मी चपात्या. बटाटे हे केलेली आहे बटाट्याची भाजी अशी मस्तपैकी. चल लवकर पाणी भरून घे, ये लवकर चल. हे घे. अजून तिथं पण आहे बॉटल, एकही बॉटल तर भरलेली नाही. मग आपल्याला जेवताना पाणी लागतं ना थोडंसं थंड. मग बटाट्याची भाजी खाशील ना तू? हे बटाट्याची भाजी केली मी. हाव हाव, आलू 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 का चालू कोणती केली? आलू का चालूची भाजी केली. बादलीत पाणी आहे, ते धुवून घे. पाय गाणी बंद कर ग ते. उमा राहायचंय तर भांडणं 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 भांडणं. पोरग गावाला गेलं तर शांतता आहे बिचारा. नाही आला नाही पाहिजे तो. हा, आला नाही पाहिजे काय? आला नाही पाहिजे. त्याला सांगते मी येऊ नको म्हणून.
कैरी बनवली हळद आणि मीठ टाकून, छान लागते खायला आणि जेवण पण चांगलं जातं.
खूप आवडते मला.
खूप आवडते तुला. थांब, चालू करून देते. लक्ष ठेवायचं जरासं. आता दादा नाही आहे तर चालू हे करायचं, पाणी भरायचं तर काही. हा, दादा होता तर भरून ठेवायचा ना. लाव झाकण, लाव. चल मग चपात टाकून घेऊ दे पटकन.
तिसरी वाली बोतल.
हो, मला पण आवडते ना आलूची भाजी. लावायचं, फिट्ट लावायचं असं. तू सगळ्या बॉटल भर आधी, नंतर फ्रीज उघड.
ही बोतल केवढी गंदी झाली.
काकडी खाणार आहेस का? हा, काकडी खाणार आहे जेवताना? गाडी गेली म्हणते ना ते याच्यासाठी, गाडी फिरायसाठी.
कशासाठी?
हा म्हणे बाई, ती चालू झाली म्हणे. 8 दिवस झाले गेलेली आहे म्हणे. हा, टेन्शन नाही. सगळे बॉटल एक सोबत भरून घे. तिकडे पण बॉटल आहे, ती पण आण आतमध्ये.
कुठं आतमध्ये?
आतमध्ये आहे.
बंडी आहे ना?
हम्म?
बंडी आहे ना, त्याच्यात पाणी.
हा, भरून घे. मला ना आता बँकेत जायचंय. तू कविता तरी थांबशील का? मी लवकर जाऊन येते. लवकर जाऊन येते मी.
नाही.
मी आत्ताशी खिचडी भात लावलाय, म्हणजे साधी आपली तुरीच्या डाळीची खिचडी, खिचडी भात म्हणतात. आता माझ्या आईकडं आजच्या व्लॉगमध्ये मी गावरान पूर्ण आमच्या विदर्भातली भाषा बोललेली आहे. म्हणजे आमच्याकडे असंच बोलतात आईकडं. मी विदर्भामधली आहे. मले, तुले, कावं, येवं, जावं असं. तर मी तिकडची आहे विदर्भामधली, पण मी शक्यतो ती भाषा जास्त बोलत नाही. आता माझी बहीण वगैरे असली की तिच्याशी बोलते, पण त्या पण कमी बोलतात थोड्याशा. तर आता तुम्हाला सांगते, 8:30 वाजले आणि मी सकाळी बटाट्याची भाजी, म्हणजे स्मॅश करून बटाट्याची भाजी, उकडलेल्या बटाट्याची भाजी, चपात्या, त्यानंतर ठेचा वगैरे होता.
भुकटी म्हणजे लाल मिरच्याची ते भाजून केली होती ती. त्यानंतर आज ऑर्डर होती, तर ती ऑर्डर काही आज पूर्ण केली नाही, कंटाळा आला होता जरा. आणि आज ना तुम्हाला सांगते, लाईट कंटाळा पण जाऊ द्या, पण लाईट ना 3-4 वेळा ये जा ये जा केलं आज लाईटनं. त्यामुळे आमच्याकडे लाईन म्हणतात, इकडे लाईट म्हणतात, माझ्या आईकडे लाईन म्हणतात. <laughs> भरपूर म्हणजे कॉमेडी. आणि तुम्ही लोक व्हिडिओमध्ये पाहतही असाल, जसं की विजय खंडारे झाले, अजून आहेत रश्मी सोनवणे झाले, ते आमच्या साईडचेच, म्हणजे अमरावती, माझं माहेर आहे अमरावती, तर पूर्ण आमची ती भाषा आहे. तर ते मला एकटीला जमत नाही असं जास्त बोलायसाठी. मोहिनी हजारे परत, ती पण आमच्या इकडचीच आहे, म्हणजे मी तिकडचीच आहे, ती आमच्याकडची नाही, मी तिकडची आहे. मोहिनी हजारे तुम्हाला तर माहितीच असेल, मोहिनीताई स्पेशल हे आहे, म्हणजे <laughs> फेमस आहेत. रश्मिताई झाली, रश्मिताई सोनवणे झाली, परत विजय खंडारे, हे 2-3 ब्लॉगर मला माहिती आहे फेमसवाले, बाकी मग इतके जास्त काही माहिती नाही आहे. तर सकाळी मग आपला किचनमधला व्लॉग होता, त्यानंतर मधले काही घेतले नाही मी. दुपारी असंच थोडंसं पडले, सारखी लाईट जायची, मग त्यामुळे मी बरं झालं मशीन पण चालू केलं नाही, मग ये जा ये जा होऊन जाते लाईटची, पण डिस्टर्ब होऊन जातं फार, ती डाय थंडी होऊन जाते, मग परत गरम करा, मग परत थंडी होते. त्यामुळे मी काही ऑर्डर बनवली नाही. आता ते भैयाचा मला फोन आला होता, भाभी ऑर्डर क्यों नाही लाय? म्हटलं भैया आज काही ऑर्डर बनवली नाही म्हणलं, आता उद्या देईन म्हणलं तुम्हाला. आता उद्या आहे सुट्टी, उद्या येणार आहे पाहुणे, पाहुणे म्हणजे सासू सासरे, ओमा येणार आहे. ओमा गेलता गावाला, तर <clears throat> तो गेला होता गावाला, त्यानंतर मग ते त्यांना काहीतरी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे म्हणून ते उद्या येणार आहे. तर आता आम्ही जाणार आहे मस्तानी खायला. काल गेलो होतो पण काल काही जमलं नाही आणि ते वेगळेच काहीतरी मिळालं. आम्ही शक्यतो मी मस्तानी खात नाही, मी कुल्फी खाते जास्तीत जास्त. मला कुल्फी आवडते, मावा कुल्फी जी 20-25 रुपयाला असते ती. बाकी कोन वगैरे पण एवढं काही आवडत नाही मला जास्त. कुल्फी खाते किंवा मग कँडी. आता आमच्या गावाकडे तुम्हाला सांगते तेव्हा 1 रुपयाची ते हे भेटायची, आईस्क्रीम भेटायची, तर मस्त लागायची ती, भारी मज्जाच वेगळी होती. 1 रुपयाची कांडी कांडी म्हणायचो आम्ही त्याला, <laughs> आणि आता आईस्क्रीम म्हणतात किंवा कँडी म्हणतात. तर ती पूर्ण बर्फाची राहते आणि भारी लागायची. तर चला म्हटलं जाऊ दे, आज काही ऑर्डर तयार करत नाही, आता उद्या करेल. आणि मला ना ह्या मशीनचा व्हिडिओ बनवायचा आहे बरं का. व्हिडिओ असा बनवायचा आहे की ह्याला जागा वगैरे किती लागते ते सांगायचं आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवते, भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. साहेब तर काय वरती बसलेत मस्त आरामशीर निवांत, त्यांना काही टेन्शनच नाही आहे. तू ब्लॉग बनव, एडिट कर, नाही तर घरातले कामं कर, नाही तर ऑर्डर बनव, मला काही घेणं देणं नाही आहे. कुकरची शिट्टी वाजली. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. शुभरात्री सगळ्यांना, बाय बाय.